नमस्कार, जय महाराष्ट्र, जय खानदेश. मी विद्या भाटिया उर्फ तुमची लाडकी तोंडाई अक्का. तर मंडळींनो, आज मी आलेली आहे मंगल ग्रह मंदिर अमळनेर येथे. खूप वर्षानंतर तोंडाई अक्का चित्रपट तुम्ही बघितला होता आणि हो, त्यातला लग्नाचा सीन जो होता ना तो मंगल ग्रह मंदिरावरचाच होता. पण त्यावेळेचं मंगल ग्रह मंदिर आणि आताचं मंगल ग्रह मंदिर खूप सारा फरक आहे. त्यावेळेस थोडं साधं होतं, पण आता बाप रे बाप इतकी व्यवस्था झाली आहे की सगळं बघून मला खूप आनंद झाला. आणि हो, मी आता येताना पालखीचा सुद्धा आनंद घेतला. तर मंडळी, मी मंगल ग्रहावर येऊन भेट दिली आहे, तुम्ही सुद्धा इथं या, खूप छान वातावरण आहे. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, माझं नाव श्रद्धा निंबाळकर, मी प्रॉपर जळगावची. आज मी आली आहे मंगळग्रह मंदिरात अमळनेरला. ते जळगाव जिल्ह्यामध्येच आहे आणि येताना एंट्री केल्यावर इतकं छान प्रसन्न वाटलं, खूप मस्त वाटलं, फ्रेश वाटलं आणि मन प्रसन्न झालं. परिसर पण खूप सुंदर आहे आणि तीन चार प्रकारचे इथे जे गार्डन आहेत ते पण फार सुंदर आहे. स्वच्छता पण खूप छान आहे आणि जो मी महाप्रसाद ग्रहण केला तो सुद्धा खूप छान होता. म्हणजे असं वाटलं साक्षात देवानेच तो बनवलेला आहे. आणि तुम्ही नक्की या. आणि ज्या मंगळ ग्रहाच्या आपल्या ज्या मूर्त्या आहेत देवाच्या, त्या पण खूप सुंदर आहेत. त्यांच्याकडे बघितलं तर असं वाटतं की हुबेहूब साक्षात देव आपल्याकडे बघतायत. धन्यवाद.